नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहरे. तर मित्रांनो, हा जो या ठिकाणी आपण ज्या प्लॉटमध्ये थांबलो, आपला कोथिंबीरचा 1 एकरचा प्लॉट होता मित्रांनो. हा प्लॉट मित्रांनो या ठिकाणी अति पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी आपल्या कोथिंबीरवरती करपा पडलेला आहे. आणि करपा पडल्यामुळे मित्रांनो एक साईडची कोथिंबीर आपली थोडी छोटी आहे, एक साईडची खूपच मोठी झालेली आहे. त्याच्यामुळे दोन टप्प्यामध्ये ही आपली कोथिंबीर आलेली होती. परंतु मित्रांनो अति पाऊस झाल्यामुळं आणि आपल्याला फवारणीला टाईम न भेटल्यामुळं या ठिकाणी आपल्या कोथिंबीरवर या ठिकाणी थोडा करपा पडलेला आहे. हे बघू शकता आपल्या पाठीमागं सगळ्या कोथिंबीरला आपल्या या ठिकाणी फुलं आलेले आहे. आणि तुम्हाला जर ह्याची हाईट जर दाखवलो तर आता हे बघा ह्याची हाईट, हे बघा कम से कम हे बघा मित्रांनो ह्याची हाईट बघा, हे बघा बघा माझ्या इथपर्यंत हाईट झालेली आहे या कोथिंबीरची. आणि इकडचे जर कोथिंबीर बघितलो तर या ठिकाणी छोटी या ठिकाणी ही आपली कोथिंबीर बसलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता सध्या आपल्या इकडं लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन पेरणीची लगबग या ठिकाणी शेतकऱ्यांची सुरू झालेली आहे. त्यामुळं आपल्या पण शेतामध्ये या ठिकाणी सोयाबीन या ठिकाणी कालवरच्या आवडामध्ये या ठिकाणी तुम्हाला दाखवले आपण पेरलेलं आहे. आणि या खालच्या आवडामध्ये आता मित्रांनो पेरण्यासाठी आपण या ठिकाणी आपला कोथिंबीरला पाळी मारण्याची या ठिकाणी आपल्याला वेळ आलेली आहे. कारण मित्रांनो एकतर कोथिंबीरचा लॉस तर झालेलाच आहे, परंतु वरून या ठिकाणी आपल्याला आता ही कोथिंबीर खूप सारे आपण व्यापाऱ्याला पण फोन केले की बाबा आपली कोथिंबीर आहे घेऊन जावा, थोडी काय 50 एक कॅरेट निघतील ती पण घेऊन जावा म्हणले. पण मित्रांनो कोण आले, कोण बघितले, कोण 2 नंबरचा माल आहे म्हणले, कोण त्याच्यातला आता इकडला चांगला होता. तरी पण मित्रांनो थोडीफार आपण या ठिकाणी आपल्या जे आठवडे बाजार असतात आपल्या गावाच्या साईडवरती किंवा तुमच्या कुठं पण असतात तर त्या साईडच्या बाजारामध्ये आपण थोडीफार विकलेली आहे. एखादी 1000 एक रुपयाची विकलेली आहे. आता आठवड्याला असल्यामुळे आपण तेवढं काही जात नसतो, कारण सध्या आता पेरणीचं सीझन चालू झालेलं आहे आपल्या इकडं पण. आणि हे माझ्या पाठीमागं बघू शकता की आपण या कोथिंबीरला पूर्ण या ठिकाणी पाळी मारण्याचं काम या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे. हे बघा. आणि मित्रांनो एक बोलतात की कोथिंबीरचं जर आपल्या शेतामध्ये जर पाळी मारली की तर ह्याचं बिरुड म्हणजे ह्याचं चांगलं, ह्याच्यानंतर जे पण आपण कुठलं पीक घेणार असतो तर ते पीक अत्यंत दर्जेचं, क्वालिटीदार आणि एक नंबर पीक असं या ठिकाणी म्हण आहे मित्रांनो. आणि ती खरंच या ठिकाणी आहे बी, कारण आपण गेल्या वर्षी पण कोथिंबीर घेतल्या रानामध्ये आपला सोयाबीनचा भरघोस या ठिकाणी चांगलं उत्पन्न या ठिकाणी मिळालेलं होतं. त्यामुळे आता त्याच्यापेक्षा जबरदस्त उत्पन्न आपल्याला या खाल्ल्या रानामध्ये भेटणार आहे. कारण ह्याच्यानंतर या रानामध्ये आपल्याला जो काही आपला घरचा शेणखत असतो कुसलेला, तो शेणखत या रानामध्ये आपण पूर्ण टाकणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता पाळी मारल्यानंतर वेचून झाल्यानंतर या ठिकाणी आपण याच्यावरती सोयाबीनसाठी पेरणीसाठी हे रान आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. हे बघू शकता हो का. आणि इकडं दाखवतो आपल्याला आता रान पाळी मारण्यासाठी कसं पाळी मारल्यानंतर कसं झाले.
बघा, इकडं चालू झालेली पाळी आपली बघा. बघा, ही बघा पाळी घातल्यानंतर कोथिंबीर आपली. सध्या आहे मित्रांनो मार्केटमध्ये भाव आहे सध्या. कोणाचे असेल तर त्याने करा, आपण देणार होतो, पण आपला थोडा भाव कमी असल्यामुळं आणि थोडा करपा झाल्यामुळं आणि जास्त दिवस अति पाऊस झाल्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी ह्या कोथिंबीरला माझ्या मते 40-45 दिवसाच्या वरती ही कोथिंबीर.